सतत होत असलेल्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्र जलमग्न झाले आहे. पुणा शहरात पाणी भरले आहे. गोंदिया, भंडारा जिल्हा पुराच्या पाण्यात सापडले आहे. यावर नाना पटोले यांना विचारले असता महाराष्ट्रामध्ये आज कायची परिस्थिती आहे? पुण्यासारखं शहर पाण्याखाली गेले आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे तर जिल्हे पुराच्या पाण्यात सापडलेले आहेत. राज्य सरकार स्वतःला सक्षम समजत आहे असे वारंवार सांगते. शेतकऱ्यांचे शंभर टक्के पीक नाहीसे झाले आहे. अशा वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणं ह्या सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पण त्या पद्धतीची भूमिका सरकारकडे मांडत आहे. पूर परिस्थितीमध्ये घर आणि जीवन उपयोगी साहित्यांचे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं उभं करण्याची व्यवस्था केली पाहिजे. सरकारनं शेतकऱ्यांना भरीव मदत करणं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं ही भूमिका आमची आहे, असे नाना पटोले म्हणाले आहेत.
आज जी काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे पाण्याखाली आहेत. पुण्यासारखं शहर आज पाण्याखाली आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे तर पुराच्या तडाख्यामध्ये सापडलेलेच आहेत. अतिवृष्टी या भागात झालेली आहे. राज्य सरकार स्वतःला सक्षम आहे असं ते वारंवार राज्य सरकार सांगत आहे. केंद्र आणि राज्यांनी काय करावं हा महत्त्वाचा प्रश्न नाही, पण अशा आसमानी संकटामध्ये सुलतानी संकट निर्माण होऊ नये. कारण की आज मी ज्या भागात फिरतो आहे त्या भागामध्ये शंभर टक्के पिकं शेतकऱ्यांची नाहीशी झालेली आहे. यावर्षीचं पूर्ण हंगामच संपलेला आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही सरकार मायबाप यांची जबाबदारी आहे. आम्ही त्या पद्धतीची भूमिका पण सरकारकडे मांडतो आहे, प्रशासनाकडे पण मांडतो आहे. त्याचप्रमाणे लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि त्या पाण्यामुळे पूर्ण घरातलं अन्नधान्य नासधूस झालं, घरातल्या वस्तू नाही झाल्यात, लोकांना खायला अन्न नाही आहे. अशा या परिस्थितीमध्ये आणि मोठ्या प्रमाणात घराची पडझड पण आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने त्यांना उभं करायची व्यवस्था केली पाहिजे, त्यांच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये केंद्राने तर आताचा बजेटचा उल्लेख केला तर महाराष्ट्र महाराष्ट्राबरोबर दुजाभाव केलाच आहे, हे तर स्पष्टच आहे, आपण त्या बजेटमध्येच आपल्याला पाहायला मिळत आहे. पण राज्याचं सरकार जे तीन इंजिनचं सरकार आहे ते वारंवार सांगतं की आम्हाला पैशाला कमी नाही, आमच्याजवळ भरपूर पैसे आहे. आज दहा लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर या सरकारने करून ठेवलेलं आहे. राज्याच्या जनतेला कर्जामध्ये डुबवायचं, महागाई वाढवायची आणि लोकांकडून पैसे वसूल करायची ही भूमिका जेव्हा सरकारची असेल, पण मला आता त्या याच्यावर जायचं नाही. पण आज जी काही नैसर्गिक आपत्ती आलेली आहे त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत करणं, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणं आणि गरिबांच्या घरात पाणी घुसलं, गरिबांची घरांची पडझड झाली, त्याला तातडीनं उभं करण्यासाठी सरकारने भूमिका स्पष्ट करून निधी उपलब्ध करून द्यावी ही भूमिका आमची आहे.